नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळा लागला, हीट वाढली की आपल्याला बऱ्याच वेळेस असे होते की चक्कर येतात, घाबरल्यासारखे होते, अचानकपणे असे वाटते की आपला जो श्वास आहे तो घेण्यासाठी आपल्याला वेळ लागत आहे, आपण धापा टाकत आहोत आणि अचानकपणे यामुळे घाम देखील फुटतो, डोळ्यांपुढे अंधारी येते, चक्कर येतात, हातपाय गळून पडतात आणि शरीराला लगेचच कमजोरी येते. तर मित्रमैत्रिणींनो, आपल्याबरोबर जरी असे होत असेल तर या समस्येपासून घरच्या घरी सुटका करून देण्यासाठी अगदी साधा आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. ज्या व्यक्तींना हा त्रास होतो ना, अशा व्यक्तींनी सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास भरून कोमट पाणी प्यावे आणि यानंतर थोडासा व्यायाम देखील करावा किंवा चालावे, थोडेसे जे जमेल ते व्यायाम तरी करत चला. यामुळे काय होते, शरीराची हालचाल व्यवस्थित होत राहते, शरीर खेळते राहते आणि हा जो त्रास आहे ना हा कमी होतो. तर याप्रमाणे आपल्याला घ्यायचे आहे आले आणि आल्याची जी साल आहे ही प्रथम आपण येथे काढून घेणार आहोत. याप्रमाणे याची साल काढून आले छान धुवून नंतर याप्रमाणे किसून घ्या किंवा तुम्ही कुटून देखील घेतले तरी देखील चालेल. आणि आल्यामध्ये असे काय आहे तर आल्यामध्ये vitamin C, calcium, phosphorus, iron, zinc, copper, manganese तसेच बॅक्टेरिया व व्हायरसशी लढण्याची ताकद या आल्यामध्ये असते आणि म्हणूनच हे आले आपल्या शरीराकरता खूप चांगले आहे. तसेच पोटांचे विकार असतील ना त्यावर देखील आले हे रामबाण असते. तर याप्रमाणे हे छान किसून घ्यायचे आहे. याप्रमाणे किसून घेतलेल्या आल्याचे रस एका पात्रामध्ये काढून घ्या. यामध्ये पाणी न टाकता फक्त याचे प्युअर जे रस मिळते ते रस आपल्याला यामध्ये याप्रमाणे पिळून घ्यायचे आहे. साधारण 2 चमचे रस आपल्याला मिळाले आहे. यामध्ये 2 चुटकी भरून हळद पावडर टाकायची आहे. हळदीमध्ये देखील protein, carbohydrate, minerals, vitamin A तसेच अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल व अँटीसेप्टिक गुण भरपूर प्रमाणात असतात आणि हळद ही आपल्या शरीराकरता अत्यंत गुणकारी आणि फायदेशीर आहे. गळ्यांचे कुठलेही विकार असतील, शरीरातून अस्वच्छ असेल तर हे विकार बरे करून इन्फेक्शनपासून दूर ठेवण्यासाठी हळद खूप फायदेशीर ठरते व शरीर आतून व बाहेरून देखील यामुळे स्वच्छ होते. म्हणून आपण यामध्ये हळदीचा देखील वापर केला आहे.
आणि यामध्ये आपण टाकणार आहोत 2 चमचे भरून मध. मधाचे फायदे तर आपण पूर्वीपासूनच ऐकत आलेलो आहोत. मध हे देखील आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहे. तर यासाठी 2 चमचे भरून मध यामध्ये टाकायचे आहे. मधामध्ये ग्लुकोज, विटामिन, खनिज, अमिनो आम्ल. प्राचीन काळापासून मधाला जीवाणुरोधक म्हणून देखील ओळखले जाते आणि म्हणूनच मध हे आपल्या शरीराकरता अत्यंत रामबाण आणि गुणकारी ठरते. तर याप्रमाणे मध देखील यामध्ये छान मिक्स करून घ्या व तयार झालेले जे मिश्रण आहे हे मिश्रण ज्या व्यक्तींना त्रास होतो अशा व्यक्तींनी दिवसभरातून सकाळी एक वेळेस व रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा एक वेळेस असे 2 वेळेस हे सिरप एक एक चमचा पिऊन घ्यायचे आहे. यामुळे घाबरल्यासारखे होणे, चक्कर येणे, उष्णतेचा त्रास होणे या समस्या सहजतेने निघून जातात आणि तुम्ही दररोज जरी घेतले तरी देखील चालेल. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर पूर्णपणे फायदा होणार आहे. किंवा ज्यावेळेस तुम्हाला त्रास होत आहे त्यावेळेस 3-4 दिवस घ्या, नंतर बंद करा तरी देखील चालेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.